नमस्कार, मी CA Pradeep Lad, founder of LoanDPR. आतापर्यंत आम्ही प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये गेले 10 वर्ष झालं काम करतोय. या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये आम्ही बऱ्याच CAंना, tax consultant, subsidy consultant, loan consultant यांना बऱ्यापैकी आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे की प्रोजेक्ट रिपोर्ट कसा बनवायचा असतो. आता याच्यामध्ये प्रोजेक्ट रिपोर्ट जर समजा CA असतील, टॅक्स कन्सल्टंट असेल, सबसिडी कन्सल्टंट, लोन कन्सल्टंट आहेत, यांना 10 मिनिटांमध्ये जर का प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायचा असेल, यासाठी आम्ही एक वेबसाईट बनवलेली आहे loandpr.com. तर तुम्ही या वेबसाईटला येऊन एक 10 मिनिटांमध्ये बेसिक इन्फॉर्मेशन भरून तुम्ही एक प्रोजेक्ट रिपोर्ट बनवू शकता. तर यासाठी जर का समजा तुम्हाला PMEGP loan, CMEGP loan, Mudra loan किंवा आणि कोणत्याही प्रकारचं लोन जर का प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायचं असेल तर तुम्ही आजच आमच्या वेबसाईटला भेट देऊ शकता. या वेबसाईटमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे रिपोर्ट्स आहेत. तर याच्यामध्ये आपण जे काही कॉस्टिंग आहे किंवा प्राइसिंग आहे साधारणपणे 1000च्या आसपास आहे, 1000 आहे. त्याच्यामध्ये तुम्ही येऊन स्वतः प्रोजेक्ट रिपोर्ट बनवू शकता. प्रोजेक्ट रिपोर्ट लॉग इन होणे फ्री आहे, रिपोर्ट प्रिपरेशन फ्री आहे. त्याच्यामध्ये जर का रिपोर्ट तुम्हाला बनवल्यानंतर आवडला तरच तुम्हाला रिपोर्ट डाउनलोड करायचा आहे. त्याच्यामध्ये डाउनलोड केल्यानंतर तुम्ही समजा बँकेत दिला, बँक मॅनेजरने किंवा बँकेने जर समजा काही त्याच्यामध्ये टेक्निकल काही डाऊट असतील किंवा सेल्स वाढवायचे असेल, रेशो ॲडजस्ट करायचा असेल किंवा काही ना काही त्यामध्ये चेंजेस असतील, तर यासाठी तुम्ही फ्रीमध्ये परत लॉग इन होऊन तो रिपोर्ट तुम्ही अनलिमिटेड किती वेळा तुम्ही चेंज करू शकता. जर समजा यासाठी तुम्हाला काही अडचण आली किंवा काय आली तर loandpr.com वर येऊन आमच्या कस्टमर केअरशी तुम्ही संपर्क करू शकता. आणि जर समजा तुम्हाला बनवायचा असेल रिपोर्ट तर या संदर्भात जो आजचा व्हिडिओ आहे तो त्या संदर्भात आपण शूट करत आहे की तुम्ही बेसिक तुमची इन्फॉर्मेशन घेऊन येणे कस्टमरची, जी की बेसिक नॉर्मल इन्फॉर्मेशन आहे, त्या बेसवर आपण हा 10 मिनिटांमध्ये प्रोजेक्ट रिपोर्ट बनवू शकतो. तर चला मग आपण थोडं एक्सप्लेन करून सांगू की प्रोजेक्ट रिपोर्ट 10 मिनिटांमध्ये बँकेबल, महत्त्वाचं म्हणजे बँकेबल प्रोजेक्ट रिपोर्ट कसा बनवायचा, तर आपण ते पाहूया. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, आमची एक वेबसाईट आहे loandpr.com. तर सुरुवातीला तुम्हाला loandpr.com यावर आहे, याच आहे. जर समजा तुम्ही नवीन युजर असाल किंवा तुम्हाला माहीत नसेल, जर तुम्ही गुगलला www dot किंवा आपल्या वेब पेजला ह्याला www.loandpr.com जर टाकलं तर आपली ही स्क्रीन येते. याच्यामध्ये तुम्हाला ह्या स्क्रीनवर साईनअपचा तुम्हाला चिन्ह दिसेल सेंटरला. जर तुम्ही समजा जर नवीन युजर असाल, फर्स्ट टाइमच तुम्ही जर का प्रोजेक्ट रिपोर्ट बनवत असाल किंवा फर्स्ट टाइम तुम्ही आमच्या वेबसाईटला येत असाल तर साइन अप होऊन त्या ठिकाणी तुम्ही तुमचं फर्स्ट नेम, लास्ट नेम, तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड इत्यादी माहिती देऊन तुम्ही साइन अप व्हायचं आहे. साइन अप झाल्यानंतर तो डेटा सेव्ह होईल. परत तुम्हाला साइन इन व्हायचं आहे. साइन इनमध्ये मगाशी जो तुम्ही मेल ID दिलेला आहे तो मेल ID ते टाकायचा आहे आणि आपला युजर ID टाकायचा आहे, त्यामध्ये पासवर्ड. त्या मेन स्क्रीनमध्ये तुम्हाला पहिल्यांदा क्रिएट न्यू प्रोजेक्ट रिपोर्ट दिसेल. तर क्रिएट न्यू प्रोजेक्ट रिपोर्टला क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन प्रोजेक्ट रिपोर्टची एक विंडो येईल. त्याच्यामध्ये I agree एक बटन येईल. त्या ठिकाणी I agree एक, त्या ठिकाणी एक आमचं एक हे आहे, त्या ठिकाणी I agree करून तुम्ही तो प्रोजेक्ट रिपोर्ट स्टार्ट करायचा आहे. तुम्ही स्टार्ट म्हटला की पहिल्यांदा बेसिक इन्फॉर्मेशनची शीट येईल. तर बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये पहिल्यांदा तुम्हाला नेम ऑफ the business, म्हणजे त्या व्यवसायाचं नाव काय आहे ते लिहायचं आहे. त्यानंतर तुमची कंपनी कुठली आहे, प्रॉपर्टीशिप आहे, पार्टनरशिप आहे किंवा LLP आहे, हे सर्व लिहायचं आहे. त्यानंतर तुमचं इयर ऑफ इस्टॅब्लिशमेंट लिहायचं आहे, कोणत्या महिन्यामध्ये, कोणत्या वर्षामध्ये तुमची कंपनी स्थापन झालेली आहे. त्यानंतर सिटी ऑफ ऑपरेशन लिहायचं आहे, कोणत्या सिटीमध्ये तुमचा व्यवसाय आहे. त्यानंतर बिझनेस डिस्क्रिप्शन लिहायचं आहे, फूड लायसन असेल, बॉटल मॅन्युफॅक्चरिंग असेल, तुम्ही काय व्यवसाय करता ते लिहायचं आहे. आणि पर्पजमध्ये तुम्ही मशिनरी घेणार आहे, इक्विपमेंट घेणार आहे, टर्म लोन घेणार आहे, नवीन व्यवसाय सेटअप करणार आहे, हे सर्व लिहायचं आहे. आणि सेव्ह अँड कंटिन्यू या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर नेक्स्ट विंडोला तुम्हाला प्रमोटरचं नाव, म्हणजे जो कोण व्यक्ती ॲप्लिकंट आहे त्याचं नाव, को ॲप्लिकंट कोण असेल तो को ॲप्लिकंटचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. नेक्स्ट विंडोमध्ये तुम्हाला ॲड्रेस लिहायचा आहे. त्या कस्टमरचा जो काही ॲड्रेस असेल, बिझनेस ॲड्रेस आहे, तो बिझनेसचा ॲड्रेस तुम्हाला लिहायचा आहे. डिटेलमध्ये तुम्ही या ठिकाणी ॲड्रेस लिहू शकता. त्यामध्ये 3 ते 4 पण ॲड्रेस अजून एक दोन असेल, ऑफिस असेल, फॅक्टरी ॲड्रेस असेल किंवा इतर ॲड्रेस असेल, ते पण याच्यामध्ये तुम्ही मेन्शन करू शकता. हा ॲड्रेस लिहून झाल्यानंतर तुम्ही खाली दिलेल्या बटन सेव्ह अँड कंटिन्यू परत क्लिक करू शकता. आपला हा 20% रिपोर्ट झालेला आहे. आता समजा आपला बिझनेस कोणता आहे, ॲग्रिकल्चर आहे, सर्व्हिस आहे, ट्रेडिंग आहे, मॅन्युफॅक्चरिंग आहे, हे इंडस्ट्री टाईपवर सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आपण इंडस्ट्री टाईपच्या ह्याला क्लिक केल्यानंतर 4 ऑप्शन येतील, ट्रेडिंग, सर्व्हिस, रेंटिंग, मॅन्युफॅक्चरिंग. आता मग बॉटल मॅन्युफॅक्चरिंग होता, म्हणजे हा बिझनेस जो आहे तो मॅन्युफॅक्चरिंगमध्ये येईल. तर आपल्याला या ठिकाणी जो काही बिझनेस टाकतोय तो मॅन्युफॅक्चरिंग सिलेक्ट करायचा आहे, बरोबर. मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही सेव्ह आणि कंटिन्यू म्हणायचं आहे, बरोबर. सेव्ह आणि कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला बिझनेस सेगमेंट एक्झॅक्ट आपल्याला कोणता करायचा होता, जसं की मगाशी आपण बॉटल BOTTLE bottle, आता कोणती बॉटल आहे, ग्लास बॉटल आहे, ऑक्सिजन बॉटल आहे, प्लॅस्टिक बॉटल, तो ग्लास बॉटल मॅन्युफॅक्चरिंग ह्याला आपण सिलेक्ट करू शकतो. नंतर आता ह्या ठिकाणी 3 ऑप्शन आहेत. तुम्ही जो रिपोर्ट बनवताय तो टर्म लोनसाठी बनवताय, CCसाठी का बोथसाठी. आता आपण ह्या ठिकाणी टर्म लोन पण घेणार आहे, CC पण घेणार आहे, तर बोथ ह्याला सिलेक्ट करायचं आहे. किती वर्षाचा बनवायचं आहे त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. नेक्स्ट विंडोमध्ये जे काही तुम्ही असेट घेणार आहे त्या असेटची सर्व माहिती लिहायची आहे. त्याच्यामध्ये 2 कॉलम आहेत, एक अदर म्हणजे बिफोर सप्टेंबर आणि आफ्टर सप्टेंबर तुमची प्लांट अँड मशिनरी असेल, इक्विपमेंट असेल, फर्निचर असेल, व्हेकल असेल, सर्व गोष्टींची या ठिकाणी तुम्ही इन डिटेलमध्ये अमाऊंट लिहायचे आहे. जसं की 40 लाख असेल building and machinery, plant and machinery कधी घेणार, कुठली घेणार, हे सर्व लिहायचं आहे. ते लिहिल्यानंतर तुम्ही सेव्ह अँड कंटिन्यू तुम्ही बटन क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड हे बटन केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट विंडोमध्ये टर्म लोन येईल. टर्म लोन तुम्हाला किती घ्यायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. 20%, 25%, 50%, 100%. त्यानुसार तुम्हाला टर्म लोन जे अमाऊंट आहे, एक्झॅक्ट अमाऊंट घेणे, ओन कॉन्ट्रीब्युशन ऑटोमॅटिक ॲडजस्ट होतं या ठिकाणी. आणि आपला जो व्याजदर आहे तो व्याजदर पण मेन्शन करायचा आणि किती तारखेपासून तुम्ही घ्यायचा आहे ते पण या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू हे बटन आपल्याला दाबायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्ही वर्किंग कॅपिटलबद्दल माहिती लिहायचं आहे. वर्किंग कॅपिटल किती घ्यायचं आहे ते लिहायचं आहे. त्याच्यामध्ये ओन कॉन्ट्रीब्युशनचा पण पार्ट ॲडजस्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्याजदर जो आहे तो व्याजदर पण याच्यामध्ये आपल्याला मेन्शन करायचा आहे, बरोबर. ते झाल्यानंतर तुम्ही कन्फर्म करून व्याजदर 9% असेल इथं किंवा काय असेल तो लिहायचा आहे. आणि ते झाल्यानंतर आपल्याला सेव्ह अँड कंटिन्यूला बटनला क्लिक करायचं आहे. आपला आता 70% रिपोर्ट झालेला आहे. आता आपण एम्प्लॉयमेंट जनरेशन हे PMEGP report, CMGP report बऱ्याच प्रोजेक्टमध्ये विचारतात किती लागणार एम्प्लॉई. आपला नवीन व्यवसाय असेल तर त्यानुसार समजा 2 लागत असतील, 20 लागत असतील, 23, जेवढे काय असतील तेवढे नंबर ऑफ एम्प्लॉई लिहिणे आणि त्यांना ॲडिशनल काय लागत असेल ते लिहिणे. सेक्युरिटी डिटेल्समध्ये तुम्ही किती रुपयाचे टर्म लोन घेणार आहे त्यानुसार सेक्युरिटी मशिनरी, इक्विपमेंट सगळं माहिती लिहिणे. प्रॉपर्टी देणार असेल, काय देणार तर त्या ठिकाणी सर्व टोटल अमाऊंट लिहायचे आणि जे काय असेल फ्लॅट देणार असेल, कुठली प्रॉपर्टी, ते लिहून तुम्ही सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. ते झाल्यानंतर नेक्स्ट विंडो येतो प्राईम कॉस्ट. ते प्राईम कॉस्टमध्ये तुम्ही परचेजेस किती आहेत, डायरेक्ट लेबर, पॉवर, फ्युअल हे सर्व लिहिले चालेल, नाही लिहिले तरी पण चालतात. फक्त बघायच्या चेंजेस करणे आणि सेव्ह अँड कंटिन्यू म्हणणे. ते झाल्यानंतर इनडायरेक्ट कॉस्ट हा कॉलम येतो. इनडायरेक्ट कॉस्ट ऑटोमॅटिक आपल्या लोननुसार, इंटरेस्टनुसार कॅल्क्युलेट होतात. यामध्ये काही चेंजेस असतील तर त्या चेंजेस आपल्याला करायचे आहेत. नसेल, योग्य असतील सर्व काही एकदा चेक करून तुम्ही जो खाली बटन दिलेलं आहे सेव्ह अँड कंटिन्यू, तर या बटनवर तुम्ही क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपण पुढील विंडोला जाऊ. तर याच्यामध्ये परत चेक करू शकतो आपण काय लिहिलंय किंवा काय नाही. हे झाल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू करून नेक्स्ट विंडोला जायचं आहे आपण. या ठिकाणी लास्टला हा विंडो आहे प्रिपेड बाय. आपण CA आहे, कन्सल्टंट आहे, प्रिपेड बाय म्हणून आपल्या इथे नाव लिहायचं आहे, आपण ॲड्रेस लिहायचा आहे, आपला मोबाईल नंबर लिहायचा आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू या ठिकाणी म्हणायचं आहे, बरोबर. सेव्ह अँड कंटिन्यू म्हणल्यानंतर या ठिकाणी आपण आपले जे टाईप्स आहेत, 4 टाईप्स आहेत, तर 4 टाईपचे आपल्याला रिपोर्ट दिसतील. तर 4 टाईपमध्ये full report, short report, CME report आणि शॉर्ट रिपोर्ट हे सगळे रिपोर्ट दिसतील. तर या 4 रिपोर्टमध्ये आपण रिपोर्ट बघू शकतो, बरोबर. याचे एडिट करू शकतो. हे रिपोर्टमध्ये आपल्याला काही करेक्शन असतील, चेंजेस असतील, इमेज ॲड करायचं असेल, अजून कस्टमरचा ॲडिशनल इन्फॉर्मेशन लिहायची असेल, त्या कस्टमर एज्युकेशनबद्दल, एक्स्ट्रा सबसिडीबद्दल, त्या एक्स्ट्रा बिझनेसबद्दल, हे सर्व माहिती या रिपोर्टमध्ये एडिट सेक्शनमध्ये जाऊन आपण सर्व लिहू शकतो. आणि जर का रिपोर्ट समजा तुम्हाला आवडला, बरोबर, जर का रिपोर्ट तुम्हाला आवडला तरच आपल्याला रिपोर्ट हा खरेदी करायचा आहे. रिपोर्ट जर आवडला नाही तर आपल्याला खरेदी करायचं नाही. म्हणजे ह्या ठिकाणपर्यंत लॉग इन होणे, रिपोर्ट प्रिपरेशन करणे, सर्व रिपोर्ट चेक करणे, आपण सॅटिस्फाय सर्व डेटा आहे का, रेशो आहे का सर्व बघणे, रेशोही परत आपण ॲडजस्ट करू शकतो. हे सगळं झाल्यानंतरच आपणाला प्रोजेक्ट रिपोर्ट हा खरेदी करायचा आहे. तोपर्यंत आपणाला प्रोजेक्ट रिपोर्ट आपल्याला खरेदी करायचा नाही. म्हणजेच काय, ह्या ठिकाणीपर्यंत सर्व गोष्टी फ्रीमध्ये आहेत, बरोबर. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे चार्जेस, कुठल्याही प्रकारचे काहीही घेतलेले नाहीत. आणि त्यानंतर डाउनलोडला क्लिक करायचं आहे. आपण अनलिमिटेड वेळा डाउनलोड करू शकतो, बरोबर. डाउनलोडला क्लिक केल्यानंतर आपला नेक्स्ट विंडो येते पेमेंट गेटवेची, त्या ठिकाणी जाऊन आपण पेमेंट करायचं आहे, बरोबर. पेमेंट केल्यानंतर आपल्याला रिपोर्ट डाउनलोड होतो आणि डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही रिपोर्ट चेक करू शकता, बँकेत देऊ शकता. बँकेत दिल्यानंतर काही करेक्शन सजेशन असेल तर परत ह्या ठिकाणी लॉग इन होऊन परत तुम्ही करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही जर 10 मिनिटांमध्ये रिपोर्ट बनवत असाल तर हे तुमच्यासमोर इझी ऑप्शन आहे. आणि त्यामध्ये रिपोर्ट दिल्यानंतर जर समजा तुम्हाला काही डाऊट्स असतील, काही टेक्निकल क्वेरी असेल किंवा काय, तर आमच्या टीमशी तुम्ही संपर्क करू शकता. LoanDPR.com खाली कस्टमर सर्व्हिस नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्व गाईड करेल. जर समजा तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायचाही वेळ नसेल तर आमच्या टीम संपर्क करा. ती टीम तुम्हाला व्हॉट्सअपला एक सिम्पल फॉर्म पाठवेल. तो फॉर्म भरून जर तुम्ही आमच्या टीमशी दिला, सिम्पल बेसिक फॉर्म आहे, कस्टमरचं नाव काय, डेट काय आहे, पॅन नंबर काय, आधार नंबर काय आहे, कोणकोणते मशिनरी घेणार आहे, सेगमेंट कोणता आहे, बरोबर. त्यानंतर टर्म लोन किती घेणार आहे, CC किती घेणार आहे, हे सर्व माहिती दिल्यानंतर आमची टीम तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट स्वतः बनवेल, तुम्हाला वेळ नसेल तर, आणि तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवेल. यासाठी अधिक माहिती जर असेल तर आजच आमच्या टीमशी संपर्क करा. धन्यवाद, आभार.